सतीश नहिरे सर, जीपप्राशा खापरखेडा, तालुका कन्नड.
सर्वप्रथम या व्यासपीठाला नमस्कार आणि समोर बसलेल्या सगळ्या श्रोत्यांना माझा नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे महाराष्ट्र हा माझा. अभिमानान सांगड्या तू हाय या मातीतला, अभिमानान सांगड्या तू हाय या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीन स्फुरलेला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीन स्फुरलेला. शिक्षण न्याय समतेची, अहो शिक्षण न्याय समतेची वाट दावली देशाला, शाहू फुले टिळक आंबेडकर यांच्या विचारान घडलेला. अभिमानान सांगड्या तू, ध्येया प्रती तुझी आसक्ती निर्धारान तुला घडवती, ध्येया प्रती तुझी आसक्ती निर्धारान तुला घडवती. निधडी छाती बळकट बाहू, निधडी छाती बळकट बाहू, सह्याद्रीकड सम तुला शोभती. भीमा कोयना पूर्णा तापी झुळझुळ येते वाहत गाती, भीमा कोयना पूर्णा तापी झुळझुळ येते वाहत गाती. निर्मळ कणखर तुझे मन हे जलाप्रमाणे विरक्त भासती, निर्मळ कणखर तुझे मन हे जलाप्रमाणे विरक्त भासती. अभिमानान सांगड्या तू हाहे या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीन स्फुरलेला. तुकोबांची अभंगवाणी जीवन फुलवित राही, ज्ञानेश्वरींच्या संस्काराने प्रबुद्ध मनही होई. एकनाथांच्या करुणेन हृदयी पाझर फुटे, सावता चोखा समर्थ नामा जगण्यास प्रेरित करे, सावता चोखा समर्थ नामा जगण्यास प्रेरित करे. अभिमानान सांगड्या तू हाहे या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीन स्फुरलेला.
कोकणातील हिरवळ झाडी अथांग सागर गरजतो. कोकणातील हिरवळ झाडी अथांग सागर गरजतो. पाच प्रांत असूनही एक आवाज निनादतो. महाराष्ट्र हा आपला स्वाभिमान, महाराष्ट्र हा आपला स्वाभिमान, हृदयी हुंकार भरतो. जय जय महाराष्ट्र जय घोष गगनी बुलंद घुमतो. जय जय महाराष्ट्र जय घोष गगनी बुलंद घुमतो. अभिमानान सांगड्या तू आहे या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीन स्फुरलेला. पोवाडे अन लावणीची लज्जत येथे न्यारी, पोवाडे अन लावणीची लज्जत येथे न्यारी. शाहिरांच्या शब्दाने रंगत चढते प्यारी. मराठमोळी खानदेशी वराडी अन मालवणी, मराठमोळी खानदेशी वराडी अन मालवणी. जात वेगळी बोली वेगळी पण साधी आमची राहाणी.